आठवड्यातून अगदी एकदाच बंगल्याला भेट द्यायची असं ठरवलं तरी त्या भेटीतून काहीही निष्पन्न होत नसल्याने ती निरर्थक आणि शेवटी कंटाळवाणी वाटायला लागली होती. एकमेकांशी काहीही संबंध नसलेल्या योगायोगाने घडलेल्या अशा काही घटनांना आपण एका कपोलकल्पित तर्काच्या साखळीत तर गुंफत नाही ना, अशी त्याला शंका यायला लागली होती. आणि कदाचित आठ दहा महिन्यांच्या पुनरावृत्तीनंतर या भेटी थांबवल्याही असत्या. पण मग अशी एक घटना घडली की मनावरची सारी मरगळ पार दूर झाली. जुनाट हिरवट लेप चढलेला एखादा ताम्रपट स्वच्छ होताच जसा लखलखीत व्हावा आणि त्यावरची लुप्त झालेली वर्णाक्षरे पुन्हा उजळून समोर यावीत तसं झालं. सर्व एकत्रित आठवणी समोर आल्या. मनातला डळमळता निश्चय पुन्हा पक्का झाला. अमेरिकेहून त्याच्या नावावर एक जाडजूड लिफाफा आला. वर मिडवेस्ट म्युच्युअल्स असा पाठवणाऱ्याचा पत्ता होता. जरा नवलानेच त्याने पाकिट उघडून आतला कागद बाहेर काढला. मिडवेस्ट म्युच्युअल्स ही एक फायनान्शियल कंपनी होती. त्यांचे पत्र असे: एकोणीसशे ब्याण्णवच्या जानेवारीत मिसेस विनिता सुलाखे यांनी आमच्या ग्रोथ स्कीममध्ये पाचशे डॉलर गुंतवले आहेत. आता या स्कीमची मुदत संपली आहे. मिसेस सुलाखे यांच्या स्थानिक पत्त्यावर आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्या सध्या अमेरिकेत नाहीत अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. बेनिफिशियरी म्हणून त्यांनी आपले नाव व पत्ता दिला आहे. क्लेमचा फॉर्म सोबत पाठवला आहे. तो संपूर्ण भरून त्यात नमूद केलेली सर्व कागदपत्रे आवश्यक तिथे एखाद्या नोटरी पब्लिककडून नोटिफाय करून आमच्याकडे पाठवावीत. मिसेस सुलाखे यांनी गुंतवलेल्या रकमेत व्याज, बोनस इत्यादींची भर पडून ती आता तेवीसशे डॉलर झाली आहे. आपणाकडून क्लेमचा फॉर्म आमच्या हाती येताच आम्ही वरील रक्कम आपल्या नावे लवकरात लवकर पाठवून देऊ. पुढे सहकार्याबद्दल आभार वगैरे मजकूर होता. त्या पत्राने श्रीधरला केवढा धक्का बसला होता. ज्या गोष्टी तो एक रुटीन म्हणून करत होता त्या तशा नव्हत्या. यशवंतराव, विनिता, सुनील त्याच्यासमोर तिघांचे चेहरे आले. मोठ्या उमेदीने भारतात परत आलेले यशवंतराव, साधी भोळी विनिता आणि अल्लड अजाणता छोटा सुनील. त्याला जाणवलं आपले डोळे चुरचुरायला लागले आहेत. विलक्षण संतापाने त्यांनी आपली मूठ टेबलावर जोरात आपटली. हाताला अगदी झिंझण्या आल्या.
तो बंगला, तिथेच साऱ्याचं मूळ होतं. जे काही झालं होतं ते तिथंच झालं होतं. कसं आणि का या प्रश्नात त्याला आत्ताच्या क्षणी जाण्याची आवश्यकता वाटली नव्हती. त्याच्याप्रमाणे त्या बंगल्यात काहीतरी भयानक घडलं आहे ही त्याची मनोमन संपूर्ण खात्री झाली होती. इतर कोणाला पटवून देण्याची जरुरी नव्हती. ज्याप्रमाणे तो समोर दिसतं ते व तेवढंच खरं मानून चालणार होता, त्याप्रमाणे आपल्या मनातला विश्वास हेच सत्य मानून चालणार होता. भले इतर कोणालाही ते भ्रम भास वाटोत, अंधश्रद्धा वाटोत, वेड्याचे विकृत विचार वाटोत, त्याच्यापुरते ते खरे होते. पुढच्या कृतीमागे पाया म्हणून हेच विचार राहणार होते. त्या वास्तूतला विषारी वारसा ही कपोल कल्पना नव्हती. जो शब्द वापरायला त्याचे मन कचरत होता तो शब्द आता प्रच्छन्नपणे समोर आला होता. बळी. पुरुष, स्त्रिया, मुलं त्यांचा त्या वास्तूला बळी जात होता. आणि ही काही अलीकडची आत्ता आत्ताची घटना नव्हती. त्या प्राध्यापक सोनावणींनी सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचं म्हटलं तर, आणि विश्वास का ठेवू नये? निसर्गाची सर्व रूपं ध्यानात येणे इतकी मानवाची दृष्टी सर्वसमावेशक आहे का? प्रक्षेप नेहमी एका मितीने कमी असतात, दिसायला साधे दिसतात, पण त्यांच्या पातळीच्या वर वरच्या मितीत गेल्याशिवाय त्यांचं सत्य स्वरूप ध्यानात येत नाही, उमजत नाही. तर मग विश्वास ठेवायचा म्हटलं तर हा फार प्राचीन प्रकार होता. काही योगायोगांनी तो स्वतः त्या प्रसंग मालिकांचा साक्षीदार झाला होता. पूर्वी मानव अशिक्षित होता, अंधश्रद्धा मानणारा होता, पण त्याची गोष्ट तशी नव्हती. एकविसाव्या शतकाच्या उंबरठ्यावर तो उभा होता, प्रशिक्षित होता. हा अघोरी अन्याय तो मूकपणे स्वीकारणारा नव्हता. कदाचित पूर्वीच्यांना विरोधाला पुरेसा अवधी मिळालेला नसेल, कदाचित आपत्तीचं स्वरूपही नीट समजलं नसेल, कदाचित त्यांच्या धर्मनीती पापपुण्याच्या कल्पनांनी विरोध मावळला असेल, पण त्याच्यासाठी यापैकी एकही सबब नव्हती. त्या बंगल्याला भेट देण्याची वेळ एकच न ठेवता तो वेगवेगळ्या वेळी भेट द्यायला लागला. अर्थात एवढ्यात काहीही होणार नाही अशी त्याची कल्पना होती. एकोणीसशे नव्याण्णव त्या वर्षी विशेषतः वर्षाच्या शेवटास काहीतरी घडावं. एकदा तर तो रात्री दहा नंतर त्या बंगल्यात गेला. मोठ्या गेटच्या कडी कोयंड्यात बिजागऱ्यात त्याने तेल सोडून ठेवलं होतं. कुलपाचा, काडीचा, गेटचा काहीही आवाज झाला नाही. प्रत्यक्ष बंगल्याचं दार उघडून आत पाय टाकेपर्यंत त्याने टॉर्च सुद्धा वापरला नाही. पण बाहेरच्या दाराला कडीतच कुलूप अडकवायला तो विसरला नाही. या घरात एकट्याने आणि तेही रात्रीच्या वेळी अडकून पडायला नको. लोटलेल्या दाराला पाठ लावून तो उभा राहिला. आपल्याच काळजाची धडधड त्याच्या कानात घुमत होती. नाडी संथ व्हायला काही वेळ जावा लागला.
मग तो आसपासच्या अवकाशाची चाहूल घेऊ लागला. सर्वत्र संपूर्ण शांतता होती. वास्तविक आता परत फिरायला हरकत नव्हती. पण मग या येण्याला तरी काय अर्थ होता? आल्यासरशी सर्व बंगल्यावरून नजर नको का टाकायला? मनातली अनिच्छा त्याला जाणवत होती. अनिच्छेला भीतीचीही एक किनार होती. त्याला स्वतःचाच राग आला. पण रागाचा काय उपयोग? सत्य ते सत्यच. आल्या पावली तो जर परत गेला तर कोणीही त्याला बोल लावणार नव्हतं. पण प्रश्न इतरांचा नव्हता, त्याचा स्वतःचा होता. आणि तो परत गेला तर त्याचं मन त्याला सतत खात राहणार होतं. त्याला जावंच लागणार होतं, निदान या खेपेस तरी. बरोबर आणलेला पेन्सिल टॉर्च शिलगावताच प्रकाशाचा वावभर व्यासाचं वर्तुळ समोरच्या भिंतीवर पडलं. जिने आणि दार दाखवण्यास पुरेसा प्रकाश. खालच्या मजल्यावरच्या सर्व खोल्यांतून तो जाऊन आला. मग दुसऱ्या मजल्यावरच्या सर्व खोल्याही पाहून झाल्या. मग तिसरा मजला. त्या जिन्यापाशी मात्र त्याचं पाऊल रेंगाळलं. वर जायला त्याला खरोखरच नेट लावावा लागला. पण तो वर गेला. दारापाशी उभा राहून त्याने आत प्रकाश टाकला. खोली रिकामी होती. अर्थात रिकामीच असणार, तो स्वतःशीच रागाने म्हणाला. त्याने आत पाय टाकला. प्रकाशाचं वर्तुळ भिंतीवरून फिरलं. मधल्या त्या मोठ्या लाकडी दारावरूनही फिरलं. कोठेही काही नव्हतं. तो दाराकडे परत निघाला आणि मग त्याला ते वास जाणवले. सेंटचा वास, सिगारेटचा वास का उदबत्तीचा वास? हवेतले वास, रोजच्या अनुभवातली साधी गोष्ट, पण इथे आणि यावेळी ती साधी नाही हे ध्यानात यायला काही क्षण जावे लागले. क्षणभर त्याला वाटलं भिंतीतलं बटन दाबून दिवा लावावा, कारण त्या एका वावभराच्या प्रकाश वर्तुळाबाहेर सगळा काळोख होता. मोठ्या कष्टाने त्याने स्वतःवर ताबा मिळवला. का आणि कसं याचा विचार करण्याची ही वेळ नव्हती. आधी प्रयाण. मनात एक चोर विचार आला, जाता आलं तर. पण प्रकाशाच्या चकतीत उघडं दार आलं. तो दाराबाहेर पडला. मागे त्याने दार लोटून घेतलं. मग जिना, दुसरा मजला, मग जिना, तळ मजला, बाहेरचं दार, मग वरांडा आणि मग दाराला कुलूप.
वरांड्यात आणि बाहेर प्रकाश खूपच होता, म्हणजे खूप वाटत होता, कारण इतका वेळ तो जवळजवळ अंधारातच वावरत होता. स्कूटरमध्ये चावी घालताना दोन तीनदा हात सरकत होता. मग अंधाऱ्या वाकड्या वाटेवरून डावी उजवीकडे न पाहता मोठ्या गेटपर्यंतचा प्रवास, मागे मोठं गेट बंद आणि मग सुटकेचा मोठा निश्वास. श्रीधर त्याच्या टेबलापाशी बसला होता. समोर बंगल्याच्या किल्ल्या होत्या. समोर यशवंतराव, विनीता, सुनील यांचे फोटो होते. शेवटी तो विचार बाजूला ठेवणं अशक्य झालं. तिसऱ्या मजल्यावर खरोखर काय झालं? त्याला तो वासांचा भास झाला होता का? का तिथे जुन्या वावराचे हे अगदी अस्पष्ट असे अंश मागे राहिले होते? त्याला इतकी भीती का वाटली? मनात असतं तसंच दिसतं अशी इथे गोष्ट होती का? पण हे वरवरचे विचार झाले. त्याला भास झाला असलाच तर तो नेमका याच वासांचा का झाला? दहा पंधरा मिनिटं डोकं चालवूनही त्याच्या मनासमोर समाधानकारक स्पष्टीकरण येईना. पण एक गोष्ट स्पष्ट झाली, पुन्हा तो रात्रीचा त्या बंगल्यात जाणार नव्हता. निदान आत आणि मग वरच्या मजल्यावर तर खासच नाही. पण बंगल्यावर नजर तर ठेवायलाच हवी होती, दिवसा आणि रात्रीही. यावर त्याला काहीतरी मार्ग शोधून काढायलाच हवा होता. दिवस गेले, महिने गेले, दोन वर्षही गेली. टूरवर गेल्याने श्रीधरला जवळजवळ दोन महिने त्या बंगल्याला भेट देता आली नव्हती. परत आल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी सकाळी तो बंगल्यावर गेला आणि वरांड्याकडे जाणाऱ्या पायऱ्यांपाशी स्कूटर थांबवून खाली उतरून बंगल्याकडे पाहताच पहिल्या क्षणातच त्याला फरक जाणवला. रंगाचा नवेपणा गेला होता, काचांची झळाळी गेली होती. एखाद्या परक्याच्या नजरेला हा फरक समजलाही नसता, पण शेकडो वेळा तो बंगला त्याच्या नजरेखालून गेला होता. त्याला तो फरक क्षणातच जाणवला. बदल वर्णन करायला एकच शब्द होता, जीर्ण. हा बदल अनपेक्षित होता की नव्हता? यशवंतरावांबरोबर बंगल्याला त्याने पहिली भेट दिली होती, तेव्हा तर बंगल्याचं स्वरूप यापेक्षाही जीर्ण होतं. धूळ, कचरा, कुळिष्टक. मनातल्या अविश्वसनीय साखळीतला आणखीन एक दुवा जोडला गेला होता. जवळजवळ तीन वर्ष होत आली होती. बंगल्यात नवीन कोणीतरी राहायला यायची वेळ झाली होती. कोणीतरी येणारच. ही शृंखला वर्षानुवर्ष चाललेली होती, ती तुटणार नाही. फक्त त्याला आतासारखा मोकळा प्रवेश असणार नाही. ती सोय आत्ताच करून ठेवायला हवी. नंतर वेळ किंवा संधी मिळेलच याची शाश्वती नव्हती.
पण आधी बंगल्याला भेट. दिवाणखान्याचं दार उघडताच त्याला तो फरक जाणवला. बिजागऱ्यांवर दार पूर्वी इतकं सफाईनं फिरलं नाही. जरा जोर लावावा लागला. बारीकसा आवाजही आला. बाहेरच्या कोयंड्यात त्याने आठवणीनं कुलूप घालून बंद करून ठेवलं. मग आतल्या खोल्यांतून चक्कर. फरक प्रत्येक इंचा इंचात दिसत होता. पहिला मजला, दुसरा मजला आणि मग तिसरा मजला. तिसऱ्या मजल्याचं दार उघडून तो दारातच उभा राहून आत पाहत होता. वास्तविक पाहता बाहेर स्वच्छ सूर्यप्रकाश होता. खोलीच्या तीनही भिंतीत खिडक्या होत्या, पण खोलीतला प्रकाश लख्ख वाटत नव्हता. जरा सावधपणेच त्यांनी आत पाय टाकला. सुरुवातीस त्याला काहीही बदल जाणवला नाही. तीनही बाजूंच्या खिडकीतून खाली एक नजर टाकायची असा त्याचा शिरस्ता होता आणि मधल्या मोठ्या लाकडी दाराच्या समोरच्या खिडकीतून खाली पाहत असताना त्याला तो बदल जाणवला. खोली एकदम गरम झाली होती. मनगटावरचे मानेजवळचे केस शहारून ताट उभे राहिले होते. डोक्यात अगदी मागे कलकल व्हायला लागली होती. कलकल का ते आवाज होते? खूप लांबवरून यावेत, ओळखीच्या कडेकडेवर वावरावेत तसे आवाज. हसण्याचे, रडण्याचे, बोलण्याचे, गाण्याचे आवाज. झालं तेवढं पुरे होतं. पुढच्या क्षणी काय होईल सांगता आलं नसतं. तो करकन वळाला, डावी उजवीकडे न पाहता झपाझप चालत दारापाशी आला. दाराबाहेर आला. दार मागे लावून घेता घेता त्याला क्षणभर वाटलं दार लावताच येणार नाही आहे. दार लावायला कोणाचा तरी विरोध आहे. जणू काही कोणीतरी दार आतून ओढून धरत आहे. त्याने दार लोटून घेतलं. बाहेरची हवा किती गार होती. मानेवरचा आणि कपाळावरचा घामाचा ओलावा पुसता पुसता अंगावरून जाणारे शहारे त्याला जाणवत होते. श्वासही खूप खोल घ्यावासा वाटत होता. जिना उतरताना त्याने वरच्या खोलीच्या दाराकडे पाठ केली नाही. दारावर नजर ठेवूनच अंदाज घेत घेत पाठमोऱ्यानेच तो एक एक पायरी उतरला आणि दुसऱ्या मजल्यावर पोहोचला. मग सरळ खाली आणि बंगल्याच्या बाहेर. वरांड्याच्या पायऱ्या उतरून खालच्या अंगणात आल्यावरच त्याला जरा हायसं वाटलं. खरी सुरक्षितता नव्हतीच. इमारतीपासून वीस फूट अंतरावर असलेल्या शोभेच्या तळातही बदल झाला नव्हता का? मागच्या खेपेसारखाच हा अनुभवही संपूर्ण व्यक्तिगत होता. त्याच्या शब्दांखेरीज त्याच्या सत्यतेला इतर कोणताही पुरावा नव्हता, पण त्याच्यापुरता तो खरा होता. बंगल्यावर लक्ष ठेवायची गरज आता निकडीची झाली होती. अंगणापर्यंत त्याचा प्रवेश होऊ शकेल, पण आत बंगल्यात आणि वर तिसऱ्या मजल्यावर, किंवा दुसऱ्या शब्दात प्रवेश होऊ शकेल, पण परत बाहेर येता येईल का?
स्वतःशीच विचार करीत त्याने बंगल्याभोवतीच्या सर्व आवारातून एक चक्कर मारली. चक्कर मारता मारता डाव्या हाताला ते तळ कारंजाचं हौद म्हणा हवं तर ते आलं. वरवंडीचा सनला डागाळला होता. काही ठिकाणी रंग उडला होता. पाणी स्वच्छ नव्हतं. खालची मोझेक टाईल स्पष्ट दिसत नव्हती. पाण्याच्या पृष्ठभागावर एक पातळसर तवंगही असावासा वाटत होता. बंगल्यात एक प्रकारचं डिटेरिओरेशन होत होतं. तो विचार मनात तिथेच ठेवून त्याने चक्कर पुरी केली. प्लॉटची भिंत बंगल्याच्या एका बाजूस उत्तरेस बंगल्यापासून अगदी जवळ वीस एक फुटांवर होती. तो त्या भिंतीपाशी गेला. भिंत सुमारे आठ नऊ फूट उंच होती. पुढे मागे याच ठिकाणाचा काहीतरी उपयोग करून घेण्याची एक अगदी अंधुक कल्पना मनात येत होती. ती लक्षात ठेवून त्याने चक्कर पुरी केली. स्कूटरपाशी येताच त्याने स्कूटर सुरू केली. इथे जास्त थांबण्यात अर्थ नव्हता. गेटला मागे कुलूप घालून तो निघाला, पण त्याने सरळ घरची वाट धरली नाही. जरा पुढे आल्यावर त्याला दिसलं की बंगल्याच्या उत्तरेच्या बाजूस एक बोळ आहे. स्कूटर हमरस्त्यावरच ठेवून तो त्या बोळात शिरला. भिंत उंच होती आणि आतला काहीही भाग दिसत नव्हता. मगाची मनातली कल्पना आता खरी स्पष्ट झाली. बंगल्यावर लक्ष ठेवायला ही जागा चांगली होती. फक्त भिंतीच्या वरपर्यंत पोचायची काहीतरी क्लुप्ती योजली पाहिजे. नशीब की भिंतीच्या वर साधा सनला नव्हता. काचांचे तुकडे किंवा काटेरी तार बसवलेली नव्हती. एखादी शिडी किंवा दोरी काहीतरी साधन हवे. आपल्या मित्रांपैकी कोणाच्या कानावर आपला विचार किंवा आपली कृती गेली तर ते आपल्याला नक्कीच माते फिरू समजतील याची खात्री होती. मित्रच काय तर कोणीही. पण त्याला आता इतरांच्या प्रतिक्रियेची फिकीर नव्हती. एखाद्या जिग्सॉ कोड्याचे तुकडे त्याच्यासमोर टाकावे तशी त्याची अवस्था झाली होती. काही प्रच्छन्न, काही काल्पनिक, काही अंदाजाने जाणलेले असे अनेक अनुभव त्याच्यासमोर होते. आता त्यांची मांडणी करून एक सुसूत्र अर्थपूर्ण रचना करायची होती. चित्र पूर्ण झाल्यावर ते अजिबात चांगलं असणार नाही याची त्याला आत्तापासूनच खात्री होती. जिग्सॉ पझल जर एखाद्या राक्षसाचं असेल तर एखाद्या तुकड्यावर वटारलेला लाल डोळा, एखाद्या तुकड्यावर अनुकुचीदार दाताचा सुळका, तर एखाद्या तुकड्यावर रक्ताळलेला क्रूर नख दिसणार. त्याचे वेगवेगळे अनुभव अशाच भयसूचक श्रेणीचे होते. त्यांच्यातून साकार होणारं चित्र मनाला शांतता, समाधान देणारं कसं असेल? पण त्याला स्वतःची कणभरही शंका आली नाही, कारण या चित्राला समांतर असं दुसरंही एक चित्र मनासमोर होतं. विनिता, यशवंतराव आणि सुनील यांचे फोटो, तिघांचे हसरे चेहरे, जगाकडे अश्रापणे आशेने पाहणारे डोळे.
प्राध्यापक सोनवणेंनी दिलेल्या माहितीप्रमाणे या जागेवर गेली कित्येक शतकं काही ना काही बांधकाम असायचं. मग ती साधी पडळ असो, जाड तटाचा भुईकोट किल्ला असो, एखादी कुडाची झोपडी असो किंवा आत्तासारखी एखादी पक्क्या बांधणीची इमारत असो. दोन तीनदा, कदाचित जास्त वेळाही असेल, पण पुरावा फक्त दोन तीन प्रसंगाचाच होता. इथल्या इमारती आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या होत्या. आगी आपोआप लागलेल्या नसाव्यात असा एक तर्क होता. सोनावणींची माहिती अपुरी होती, पण आगी लावल्या गेल्या असतील तर का? या कारणाची कल्पना श्रीधरला आली होती, पण आगींनी काहीही साध्य झालं नव्हतं. त्या जागी पुन्हा काहीतरी उभं राहत होतं आणि त्या जागेचं काय आकर्षण होतं कोणास ठाऊक. पण अडीच तीन वर्षांपेक्षा जास्त काळ ती कधीही रिकामी राहिली नव्हती. तीन वर्ष, जास्तीत जास्त तीन वर्ष. मग तिथं महिना म्हणा, पंधरवडा म्हणा, कोणीतरी वास्तव्याला आलेलंच असायचं. माहिती नक्की नव्हती, पण तर्काला जागा होती की हे प्रत्येक वास्तव्यच एका भीषण शोकांतिकेने संपलं होतं. श्रीधरने मनावरची सारी बंधनं, सारासार विचार, रोजच्या व्यवहारातले जग, शक्य अशक्यतेची मर्यादा काढून टाकली. जो रस्ता त्यांनी घेतला होता त्या रस्त्यावर अर्ध्यावर थांबून चालणार नव्हता. त्या रस्त्याच्या तर्कशुद्ध शेवटाला गेलंच पाहिजे. या वास्तूत काहीतरी अमानवी सैतानी रक्तपिपासू अस्तित्व होतं, ज्याची भूक केवळ मानवी बळींनी शमली जात होती. आणि अशी दोन चार बळींची भूक शमली की ते सुस्त होऊन पडत होतं, पुन्हा एकदा ती विषारी भूक पेटून उठेपर्यंत. साधारण तीन वर्ष, साधारण तीन वर्ष हा निष्क्रियतेचा काळ होता. आणि ही सुस्तीची किंवा जागृतीची लक्षणं बंगल्याच्या बाह्य रूपावरून दिसत होती. भुकेला वाघ, उपाशी वाघ अस्थिपिंजर असतो, पण भक्ष्याचा फडशा पाडल्यावर सुस्त होऊन पडतो. तशीच तकाकी या बंगल्यावर दिसत असायची. जळमट जायची, भिंतीचे रंग तकतकीत व्हायचे, दार खिडक्या चकचकीत व्हायच्या, पण ही चकाकी टिकायची नाही. रंग झडायचे, तकाकी उतरायची, धूळ जमायला लागायची, कोपऱ्यांतून कोळिष्टक लोंबायला लागायची. थोडक्यात सर्व बंगल्याला एक जुनाट रूप यायचं. पण इथे नवनवीन कुटुंबांना आणून सोडणारा कोणीतरी दलाल, मध्यस्थ, हस्तक असलाच पाहिजे. आणि कुटुंबाची निवड अशी होत असली पाहिजे की ज्यांचे स्थानिक नातेवाईक नाहीत, ज्यांची चौकशी करणारे कोणी नाही, ज्यांच्या अनुपस्थितीची फारशी दखल घेतली जाणार नाही.
अर्थात दरवेळीच हे गणित जमत असणारच असं नाही. पोलिसांच्यात नोंदवल्या गेलेल्या त्या तीन तक्रारी आणि आता त्याची स्वतःची गोष्ट. अगदी योगायोगानेच तो इथे शहरात हजर होता म्हणून विनिताने त्याच्याशी संपर्क साधला होता. तो जर या शहरात नसता तर यशवंतराव विनिता सुरुवातीचे काही दिवस एखाद्या हॉटेलमध्ये राहिले असते आणि मग इथे या बंगल्यात राहायला आले असते आणि त्यांचं काय झालं असतं त्याची कुणकुण सुद्धा कोणाला लागली नसती, केवळ तो इथे होता म्हणून. विचारात कदाचित पुनरावृत्ती असेल, पण प्रत्येक वर्तनाबरोबर मनातला संताप वाढत होता. मनातला निर्धार पक्का होत होता. निरपराधी जीवांची बळी देणारे हे नराधम त्यांच्याशी मुकाबला करताना तोही कोणतेही आणि सर्व मार्ग वापरणार होता. त्यांनी माणुसकीची रेषा ओलांडली होती, मग तोही शिष्टाचार, सुसंस्कृतपणा याचे बंध तोडून टाकणार होता आणि मग फायदा त्याला आपोआप मिळणार होता. त्याच्या अस्तित्वाची कोणाला कल्पना नव्हती. त्या बंगल्यात जे काही प्रकार होत असत त्याची त्याला अंधुकशी का होईना कल्पना आली आहे याचीही त्यांना शंका येणार नाही. ते बेसावध राहतील. कदाचित पुढे मागे तेच त्यांचं क्षीण स्थान बनण्याची शक्यता होती. आता त्याला वेळ दवडता उपयोगी नव्हता. जी काही तयारी करायची असेल ती आत्तापासूनच करून ठेवायला हवी होती, कारण मग वेळ किंवा संधी मिळेलच याची खात्री देता येत नव्हती.